खरं तर अशोक चव्हाण म्हणजे काँग्रेसचं दिग्गज नेतृत्व. दोन वेळा मुख्यमंत्रीपद, अनेकदा अत्यंत महत्त्वाची पदं त्यांनी उपभोगलीत आणि या चाळीस वर्षांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी असंख्य कार्यकर्ते आणि आमदारही जोडलेत. त्यामुळे अशोक चव्हाण ज्या वाटेनं भाजपमध्ये गेलेत त्या वाटेवर अजून कोणकोणते आमदार चालणार अशी चर्चा रंगली आहे. त्यातच उमरेडचे आमदार राजू पारवे यांचीही चर्चा जोरात रंगली. पण खुद्द पारवे यांनीच एकही आमदार अशोक चव्हाण यांच्यासोबत जाणार नाही असा दावा केलाय. त्याचसोबत अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये असते तर पक्षाला मदत झाली असती अशी पुस्ती मात्र जोडली. महत्त्वाचं म्हणजे आपण भाजपमध्ये जाणार या चर्चेमध्ये तथ्य नसल्याचा खुलासा राजू पारवे यांनी केलाय.
अशोकराव जे गेले ते कुठल्याही एकाही म्हणजे मला तरी कुठलाही फोन आला नाही किंवा किंवा माझ्यासोबत कुठलीही चर्चा केली नाही. जे काही तर्कवितर्क असतील ते साफ चुकीचे आहे. शेवटी अशोकरावासोबत आमचे संबंध होते एक नेतृत्व म्हणून, पण असं कुठलाही त्यांचा फोन फान कुठल्याही आमदाराला नाही. मला असं वाटते कुठलाही आमदार त्यांच्यासोबत जाणार नाही.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.